नमस्कार, मी प्रज्ञा पोवळे.
नमस्कार, मी यामिनी दळवी.
महानिकालाच्या महाकव्हरेजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. राज्यातल्या 29 महापालिकांचा आज निकाल लागतोय आणि त्या निकालाचं सगळ्यात अचूक वेगवान कव्हरेज तुम्ही ABP माझावर आमच्यासोबत पाहू शकता. यामिनी, सुरुवातीला आपण प्रेक्षकांसाठी टॅली एक्सप्लेन करूया की एका दृष्टिक्षेपामध्ये प्रेक्षकांना ABP माझाच्या स्क्रीनवरती निकालाचे अचूक अपडेट मिळणार आहेत. सगळ्यात वरच्या लाईनला मुंबईमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, मुंबईमध्ये किती जागा निवडून येत आहेत ते डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा, विदर्भ अशी विभागवारी करण्यात आलेली आहे महाराष्ट्राच्या विभागानुसार. आणि मुंबई महानगर म्हणजे MMR region मधल्या महानगरपालिकांची आकडेवारी ही टीव्हीच्या बॉटम लाईनला खालच्या बाजूला देण्यात आलेली आहे. आणि अवघ्या एका दृष्टिक्षेपात तुम्ही संपूर्ण महानगरपालिकांचा निकाल ABP माझाच्या स्क्रीनवर अचूक आणि वेगवान पद्धतीने पाहू शकणार आहात.
अगदी, त्यामुळे पुढच्या 2 तासामध्ये हा महानिकाल खरं तर सुरू होणार आहे आणि त्यामुळे अगदी आता अगदी काही क्षणांपूर्वी जो ढोलताशांचा गजर आणि जो दणदणाट आपण ABP माझाच्या याच न्यूजरूम मधून आणि या महाकव्हरेज मधून अनुभवला, हा आज पूर्ण दिवसभर आपल्याला अनुभवायला मिळेल. आपले काही रिपोर्टर्स आपल्या सोबत आहेत आणि आपल्याकडे संपूर्ण पॅनल आहे आपल्या राजकीय विश्लेषकांचं आणि प्रत्येक पक्षाचे प्रतिनिधी देखील आपल्या सोबत आहेत. सुरुवातीला आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. आपल्यासोबत राजू सोनवणे आहेत मुंबईमधून, आपल्यासोबत कृष्णा केंडे आहेत आणि आपल्यासोबत विजय केसरकर आहेत कोल्हापूरमधून. सुरुवातीला राजूकडे जाऊयात. राजू, अगदी 30 सेकंदामध्ये माहिती द्या, तुम्ही नेमके कुठे आहात आणि कशी नेमकी तयारी आहे, उत्सुकता आहे निकालाची?
अगदी आपण पाहतोय की मुंबई महानगरपालिकेच्या 227 जागांसाठी काल मतदान झालेलं आहे. जवळपास 55% मतदान केलेलं आहे आणि मी आता कुर्ला या परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी पाहतोय मतमोजणी 10 वाजता सुरू होणार आहे आणि या ठिकाणची मतमोजणी होत असताना अनेकांचं भवितव्य जे आहे ते मतदार राजाने मतदान पेटीमध्ये बंदिस्त केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवाब मलिक कुटुंबातील 3 सदस्य जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि या तीनही सदस्यांचं जे आहे ते कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतंय की प्रतिष्ठापणाला लागलेली पाहायला मिळते, कारण महायुती समोर आहे, काँग्रेस वंचित आहे आणि राष्ट्रवादी स्वबळावरती आहे, त्यामुळे 3 उमेदवारांचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची सुद्धा अनेक जे आहे ते विद्यमान नगरसेवक सुद्धा होते, त्यांचं सुद्धा प्रतिष्ठापणाला लागणार आहे. त्यामुळे या सगळ्यांची प्रतिष्ठापना लागत असताना संपूर्णपणे तयारी झालेली आहे. जवळपास मुंबईमध्ये 60 ते 62 हजार कर्मचारी जे आहे ते तैनात करण्यात आलेले आहे आणि बरोबर 10 वाजता जे आहे ते मतमोजणीला सुरुवात होणार आहे.
ठीक आहे,
पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाहतोय की जे पोस्टल मतदान आहे त्याचं काउंटिंग केलं जाईल. त्यामुळे आपण पाहतोय की ज्या ज्या ठिकाणी पोस्टल आहे.
बरोबर आहे राजू. त्यामुळे मुंबईमधली उत्सुकता सगळ्यांच्याच मनामध्ये खूप जास्त आहे. कोण बाजी मारणार याची उत्सुकता आहे. आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊयात. आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे आपल्यासोबत आहेत. कृष्णा, छत्रपती संभाजीनगरमधला हाय व्होल्टेज राजकीय ड्रामा उभ्या महाराष्ट्रानं पाहिलाय आणि त्या सगळ्यानंतर आज निकालाचा दिवस येऊन ठेपलेला आहे. कसं वातावरण आहे? उमेदवारांची धाकधूक निश्चितच वाढलेली असेल.
सर्वच पक्षाच्या उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. मी SFS ग्राउंडवरती आहे. संभाजीनगरमध्ये अशा 4 ठिकाणी मतमोजणी होणार आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेवर सत्ता कुणाची ह्या प्रश्नाचं उत्तर आज आपल्याला दुपारी मिळू शकणार आहे आणि प्रशासनाच्या वतीने तयारी पूर्ण करण्यात आली आहे. सर्वच पक्ष एकमेकांच्या विरोधात मराठवाड्यामध्ये लढत होते. मराठवाड्यामध्ये 5 महानगरपालिका आहेत आणि 5 महानगरपालिकेमध्ये कोण बाजी मारणार? खरं तर संभाजीनगरमध्ये वर्षानुवर्षे शिवसेना भाजपाची सत्ता आहे, मात्र शिवसेनेचे 2 विभाग झालेले आहेत आणि त्यामुळे दोघांनीही ताकद लावली. भाजपा आणि शिवसेनेचा संघर्षही आपण पाहिला, तिकीट वाटपासाठीची संघर्ष आपण पाहिला, एकमेकांच्या विरोधात सर्वांनी प्रचार केलेला पाहिला. आता कोण बाजी मारणार आहे? MIM खरंच आपली शक्ती राखणार आहे का? कारण MIM मध्ये देखील तेवढ्याच प्रमाणावरती एकमेकांच्या विरोधात थेट अंगावर जाण्यापर्यंतच्या घटना घडलेल्या होत्या आणि त्यामुळे संभाजीनगरमध्ये कोण बाजी मारणार आणि मराठवाड्याचा राजा कोण हे आपल्याला 10 वाजता कळेल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद कृष्णा या माहितीसाठी. विजय केसरकरकडे आपल्याला थोड्या वेळात जायचंय. विजय, तुम्ही असे सोबत राहा, आपण प्रज्ञाकडे जाऊया.
आणि आता आपल्या समोर एक पॉवर पॅक पॅनल आहे या सगळ्या निवडणुकांचं विश्लेषण करण्यासाठी. सुरुवात अर्थात मी सरिता कौशिक मॅम पासून करेन, कारण त्यांनी खूप जवळून हा सगळा निवडणुकीचा रणसंग्राम पाहिलेला आहे आणि आज निकालाचा दिवस आलाय. सरिता मॅम, तुमचा अनुभव आणि तुम्ही जे काही निरीक्षण केलंय गेल्या काही दिवसात, तुमचा अंदाज काय?
खरं तर ह्या खेपेला इतकं काहीतरी वेगळं झालंय. म्हणजे आपण बघतोय की कोण कोणाबरोबर आहे हे प्रत्येक महापालिकेमध्ये वेगळं आहे. त्याचबरोबर जे आरोप प्रत्यारोप झाले ते पण फारच गंभीर प्रकारचे झाले. ज्या पद्धतीनं लोक बिनविरोध निवडून आलं त्याच्या पाठीमागे काय आहे हे चित्र सुद्धा आपल्याला खरं तर त्याचंही विश्लेषण एक करायला पाहिजे. त्यामुळे एकंदरीतच परिस्थिती ही वेगळी आहे आणि त्यात निवडणुका 9 वर्षानंतर होत आहे. एक्झिट पोल्सनी प्रज्ञा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भाजपा जिंकणार हे सांगितलेलं आहे जवळजवळ सगळ्याच महापालिकांमध्ये.
हो,
मात्र एक्झिट पोल हे नेहमीच खरे असतात असंही नाही, त्यामुळे दुपारपर्यंत आपल्याला थांबावं लागेल.
हो.
पण एकंदरीतच 9 वर्षानंतर येणारी ही निवडणूक आहे आणि त्यामुळे उत्सुकता बरीच आहे, समीकरणं वेगळी आहे. निकाल खरं तर प्रेडिक्ट करणं आणि आत्ताच सांगणं हे मला वाटतं धोक्याचं ठरू शकतं.
नाही, निश्चितच एक्झिट पोल नंतर ही उत्सुकता आणखी ताणली गेलेली आहे. आपण मिलिंद बल्लाळ सरांकडे जाऊयात. ठाण्याचं राजकारण त्यांनी अनेक वर्ष खूप जवळून पाहिलंय आणि सध्या जे काही राजकीय बदल झालेले आहेत त्यानंतर तुमची निरीक्षणं काय सांगतात ठाण्याबद्दल?
नाही, ठाण्याच्या संदर्भात एक्झिट पोलची मुळात गरजच नव्हती, कारण की eknath shinde वन सायडेड येणार हे स्पष्टच होतं. परंतु eknath shinde तिथे राहत असल्यामुळे आणि संपूर्णपणे महाराष्ट्रातलं जे राजकारण एकनाथ शिंदेभोवती गेल्या 2-3 वर्षांपासून फिरतंय, त्याच्यामुळे ठाण्याला खूप महत्त्व आलं होतं. आणि ठाण्यामध्ये माझ्या हिशोबाने तर पुढचं जे राजकारण आहे महाराष्ट्राचं त्याच्या काही आपल्याला सायन्स इथे ह्या निवडणुकीत दिसलेले आहेत.
हम्म
खास करून eknath shinde यांना ठाण्यामध्ये जरी युती झाली, कल्याण डोंबिवलीत झाली तरी नवी मुंबईत होऊ शकली नाही.
हम्म
आणि अगदी शेवटच्या दिवसापर्यंत नवी मुंबईमध्ये गणेश नाईक वर्सेस eknath shinde हे आपल्याला टसल दिसलं.
हम्म हम्म
त्याच्यामुळे युती जी महायुती आपण म्हणतो ती ठाण्यामध्ये तिचं काय शेवटी लाईफ असेल हे सांगता येत नाही.
हम्म हम्म ठीक आहे.
त्यामुळे ही निवडणूक त्या दृष्टीने पण महत्त्वाची आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही सांगताय की पुढच्या काही दिवसात महाराष्ट्राचं सत्ता केंद्र किंवा सत्तेचं जे काही राजकारण आहे ते ठाण्याभोवती फिरू शकतं. आपण यामिनीकडे जाऊयात. यामिनी.
अगदी. तर पुढचे आमचे रिपोर्टर आपल्या सोबत होते कोल्हापूरवरून विजय केसरकर आपल्या सोबत आहेत. आपण कोल्हापूरमधली परिस्थिती बघून घेऊया. खरं तर ज्या महत्वाच्या महानगरपालिका आहेत त्यावरच आपण बोलतोय, पण कोल्हापूर आणखी एक महत्वाची, इथे एक वेगळी युती आहे आणि सतेज पाटील यांचं महत्व या ठिकाणी पणाला लागलेलं बघायला मिळालं होतं.
हो.
विजय,
यामिनी अगदी बरोबर आहे, कारण आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर
विजय सोबत कदाचित संपर्क होत नाहीये का?
निवडणूक आहे ती आपल्याला पाहायला मिळते.
हो,
इचलकरंजीचा जर विचार केला तर इचलकरंजीची पहिल्यांदाच महानगरपालिका म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि त्यामुळेच आपण जर बघितलं तर 65 जागांसाठी या ठिकाणी जवळपास 230 उमेदवार रिंगणात आहेत. त्यांचे देखील पुढच्या काही मिनिटांमध्ये राजकीय भवितव्य आहे ते आपल्या समोर येणार आहे.
बरं,
भाजपचं म्हणजे खास करून महायुतीचा कधीही कोल्हापूर महानगरपालिकेवरती झेंडा फडकलेला नाही, त्यामुळे तो यावेळी झेंडा फडकतो का हे पाहणं देखील खूप महत्त्वाचं असणार आहे. कारण ज्या पद्धतीने सगळे एक्झिट पोल आलेले आहेत त्यानुसार महायुतीची सत्ता कोल्हापूरमध्ये येईल अशा पद्धतीचा अंदाज व्यक्त केला जातोय. या ठिकाणी काँग्रेस सर्वात जास्त जागा आहेत त्या लढत आहेत, म्हणजे जवळपास 75 जागांवरती काँग्रेस लढत आहे. त्यामुळे काँग्रेस हा पहिला म्हणजे सर्वात मोठा पक्ष राहतो का हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. आणि त्याचबरोबर पहिली महानगरपालिका म्हणून इचलकरंजीची इचलकरंजीकर कुणाला नेमका मान देतात, कुणाच्या पक्षाचा या ठिकाणी महापौर विराजमान होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल.
बरं,
यामिनी.
अगदी विजय, धन्यवाद माहितीसाठी. आपल्यासोबत कृष्णा होते आणि राजू सोनवणे देखील मुंबईतले अपडेट्स देतात. तुमच्या तिघांचाही तुर्तास आभार. पुन्हा एकदा येऊच तुमच्याकडे, पुन्हा एकदा आपण पॅनलकडे जाऊयात, आपली चर्चा सुरू ठेवूयात.
बरेच ज्येष्ठ पत्रकार सध्या पॅनलमध्ये आहेत आणि सध्या महाराष्ट्राचा राजकीय पट जो काही पूर्णतः पालटून गेलाय आणि ज्या काही महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये राजकीय ड्रामा पाहायला मिळालाय, या सगळ्या पत्रकारांचं मत आपण जाणून घेऊया.
राजकीय ड्रामा आता सरिता मॅडमनी सांगितलं ते खरंच आहे की आत्ताच्या या निवडणुकांमध्ये अशा विचित्र युती झालेल्या आहेत आणि भाजपच्या प्रवक्त्यांनी सांगितलं त्यानुसार हे सगळं विरोधकांना गुमराह करण्यासाठी होतं. त्यामुळे याच्यामध्ये म्हणजे या निवडणुकांनंतर खरं तर प्रश्न असा आहे की लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास कितपत शाबूत राहील. म्हणजे ज्या प्रकारे आता निवडणूक आयोगापासून सगळी म्हणजे निवडणूक राज्य मुख्य निवडणूक आयोग अधिकारी जे आहेत त्या त्या तिथपासूनच सगळे प्रश्न निर्माण होतात, कारण 60 ते 70 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आले.
बिनविरोध झालेत. बिनविरोध लोकांची खूप जास्त चर्चा झाली या निवडणुकीत आणि सगळ्यात जास्त आक्षेप घेतला तो निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर.
हा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोच की आत्ता बिनविरोधचा मुद्दा हा न्यायालयात जरी खारिज करण्यात आला आहे तरी सुद्धा अजून दोन मुद्द्यांवरती तो मुद्दा अजून आहे आणि त्याची चर्चा होईल, त्यामुळे तो पूर्ण नष्ट झालेला आहे असं बिलकुल मानायचं कारण नाही.
हम्म हम्म हम्म
दुसरं, मगाशी भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते अवधूत वाघ असं म्हणाले की हे सगळं नाटक होतं आमचं भांडणाचं, आणि शिंदे सेनेच्या ज्योती वाघमारे यांनी सांगितलं की ती त्यांची व्यक्तिगत कॉमेंट आहे, वाघ यांची व्यक्तिगत कमेंट नाही आहे ती, भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते म्हणून ते इथे आलेले आहेत.
हम्म हम्म
आणि अशावेळी तुम्ही अशी ही बनवाबनवी आहे आमची आणि आता सगळं शांत झालेलं आहे, आता असं म्हणणं हे इतकं चुकीचं आहे.
हम्म हम्म
कारण तुम्ही लक्षात घ्या की eknath shinde यांची जागा तुरुंगात आहे आणि एक अतिशय अपशब्द वापरला होता गणेश नाईकांनी आणि एकनाथ शिंदेंनी त्याला संयत उत्तर, त्यांनी काही उत्तर दिलं नव्हतं.
हम्म हम्म
पुण्यामध्ये अजितदादांनी सांगितलं की सिंचनामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, 1995 ते 99 युती सरकारच्या काळात तो भाजपने केलेला आहे, सगळे गुंड भाजपमध्ये पुण्यामध्ये भरलेले आहेत असं दादांनी सांगितलं.
हम्म हम्म हम्म
मोहोळ म्हणाले की मला सिद्ध करून दाखवा, तुमच्याकडेच गुंड आहेत.
हम्म
अशा जेव्हा भाषा केल्या जातात म्हणजे गुंडगिरीबद्दल खुनाचे आरोप ज्यांच्यावरती आहेत त्यांना तुम्ही घेता, मग हे आणि याच्यावर तुम्ही पांघरून टाकता आणि लोकांना गंडवता तुम्ही, हे लक्षात घ्या.
हम्म नाही, बरोबर आहे. म्हणजे सध्या जी काही उमेदवारी दिली गेली, बरोबर, जे पक्षप्रवेश झाले, जी उमेदवारी गुंडांना दिली गेली, या सगळ्याचीच खूप जास्त चर्चा आणि लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत चिंताजनक असा हा मुद्दा होता. आपण दृश्य पाहतोय, औक्षण केलं जात आहे प्रशांत जगताप यांचं. आज सगळ्याच उमेदवारांची धाकधूक वाढलेली असणार आहे आणि त्यामुळे आपल्याला विजय मिळावा यासाठी सगळेजण साकडं घालत असणार आहेत. यामिनी.
अगदी, तर पिंपरी चिंचवडमध्ये देखील या मतमोजणीच्या तयारीला आता हळूहळू